Kolhapur आतील साकोली कॉर्नर इथल्या ब्रह्मीभूत श्री सद्गुरू रामचंद्र महाराज यांच्या अठ्ठेचाळीसाव्या तर भानुदास महाराज यादव यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त पारायण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या निमित्तानं सप्ताहभर विविध महाराजांची प्रवचनं आणि कीर्तनं पार पडली. या सोहळ्याची सांगता आज दहीहंडी उत्सवानं झाली. Kolhapur आतील साकोली कॉर्नर इथल्या यादव मठीद्वारे वर्षभर विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. ब्रह्मीभूत श्री सद्गुरू रामचंद्र महाराज यादव यांच्या अठ्ठेचाळीसाव्या तर श्री गुरु भानुदास महाराज यादव यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त यादव मठीच्या वतीनं साकोली कॉर्नर परिसरात सप्ताहाचं आयोजन केलं होतं. सप्ताहादरम्यान विवेचन करणाऱ्यांनी अभंग, प्रवचन आणि कीर्तनाच्या माध्यमातून जनप्रबोधन केलं. आज सोहळ्याची सांगता श्री क्षेत्र देहू इथल्या भालचंद्र डोंगरावरील श्री ज्ञानेश्वर माऊली कदम महाराज यांच्या प्रवचनानं झाली. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा या तुकोबारायांच्या अभंगावर काल्याचं कीर्तन पार पडलं. या दरम्यान भगवान श्रीकृष्णाच्या गोकुळातील विविध लीला त्यांनी विशद केल्या. बालचमूच्या वतीनं दहीहंडी फोडण्यात आली. दरम्यान श्री गुरु भानुदास महाराज यादव सामाजिक सेवा पुरस्कारानं अरुणकाका पवार यांना सन्मानित करण्यात आलं. तसंच B न्यूजचे प्रमोद वनगुत्ते, प्रशांत आयरेकर, प्रथमेश कात्रट यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी महादेव महाराज यादव, शहाजी महाराज पाटील, रामचंद्र जाधव, पुरुषोत्तम महाराज यादव, ज्ञानेश्वर महाराज यादव, अशोक पाटील, चोपदार वसंत पाटील, धनाजी यादव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.